तर अकोला जिल्ह्यातील अकोला तालुक्यातील बोर्डी शिवापूर परिसरात काल पावसानं चांगलाच धुमाकूळ घातला. जोरदार झालेल्या या पावसानं बोर्डी गावातील घोघा नाल्याला पूर आलाय. या नाल्याला लागूनच असलेल्या ग्रामपंचायतीनं बांधलेल्या सार्वजनिक शौचालय देखील नाल्यात वाहून गेलं. लाईव्ह दृश्य गावकऱ्यांनी मोबाईलमध्ये कैद केलेली आहेत. या नाल्यावर संरक्षण भिंत बांधण्याची मागणी गावकऱ्यांनी केली होती, मात्र अर्धवट काम सोडून दिल्यानं ही पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. पावसानं विश्रांती घेतल्यानं पुरामुळे होणारं गावाचं मोठं नुकसान आता टळलेलं आहे. दरम्यान आपण दृश्यांमध्ये बघू शकतो, या नाल्यावर संरक्षण भिंत बांधण्याची मागणी करण्यात येते. अर्धवट काम सोडून दिल्यानं पूरस्थिती निर्माण झालेली आहे. आपण दृश्यांमध्ये बघतोय कशा पद्धतीने हे शौचालय अख्खं या पुरात नाल्यामध्ये वाहून गेलेलं आहे. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय. योगेश शिरसाट आपले प्रतिनिधी आपल्या सोबत जोडले गेले आहेत. योगेश, काय अपडेट्स?
सौरव, नक्कीच अकोला जिल्ह्यात गेल्या 2 दिवसापासून विश्रांतीनंतर मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे आणि अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील शिवापूर बोर या परिसरात मोठ्या प्रमाणात पावसाने धुमाकूळ घातला आहे. दरम्यान काल आलेल्या पावसामुळे काही ठिकाणी शौचालय आणि घराची पडझड सुद्धा झाली होती आणि शौचालय सुद्धा आपण या दृश्यामध्ये जे दिसत आहे त्यामध्ये शौचालय सुद्धा वाहून गेला आहे, ज्यामुळे एकीकडे शासनाने दिलेले जे शौचालय होतं ते वाहून गेल्यामुळे ज्या गावातील नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यामुळे आता यावर चिंता व्यक्त केली जात आहे. तसेच काल एका 12वी वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा सुद्धा पुराच्या पाण्यात वाहून गेल्याने मृत्यू झाला होता. दरम्यान अशा घटना या अकोला जिल्ह्यात या घडत आहे.
निश्चितच, त्यामुळे आता यावर अधिक लक्ष देण्याची गरज आहे. योगेश, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद.